नमस्कार सर्वांना. आज आहे चतुर्थी म्हणजेच उपास, पण तीच तीच साबुदाण्याची उसळ खाऊन जाम बोर झाले. तर बनवूया थालीपीठ, पण थोडासा वेगळ्या प्रकारे. तर चला बनवूया. तर हे थालीपीठ थोडं वेगळं म्हणजे असं की यात मी घालते काकडीसुद्धा. बटाटा तर आपण घालतोच, पण मी घालते काकडीसुद्धा, ज्याने हे खूप खमंग होतं. तुम्ही पण ट्राय करा. यासाठी हवी आपल्याला काकडी, 2 बटाटे, एक छोटा एक मोठा, पण तुमच्या फॅमिलीप्रमाणे तुम्हाला जास्त हवे असेल तर घेऊ. मेंबर्सप्रमाणे तुम्ही बटाटे आणि काकडीची क्वांटिटी वाढवू शकता, पण काकडीची वाढवू नका, कारण काकडीनी थालीपीठाचं जे सारण असतं ना ते सैल होतं, त्यामुळे काकडी कमीच ठेवा. आधी आपण काकडी किसून बाजूला ठेवूया, कारण तिला ना अक्षरशः भरपूर पाणी सुटतं आणि त्या पाण्यामुळे आपलं थालीपीठ खराब होऊ शकतं. त्यामुळे मग नंतर आपण बटाटा किसून घेऊया आणि काकडी नंतर एका चाळणीत घालून व्यवस्थित तिला पिळून ना त्यातलं सर्व पाणी काढून घेऊया. नाही तर मग आपला जो आपण डो करणार आहोत ना थालीपीठाचा, तो अक्षरशः मऊ पडेल आणि थालीपीठ पण मऊ पडेल. त्यामुळे हा गच्च पिळून घेऊया, त्यातली पूर्ण पाणी काढून घेऊया आणि कोरडा झालेला किस आता आपण वापरूया. पुढचं साहित्य काय घ्यायचं ते बघूया की आपल्याला साहित्य हवं आहे काय. चला बघूया. तर आपल्याला हवा आहे भिजलेला साबुदाणा, जिरं, शेंदी लोण, हे बाजूला ठेवूया. ही आहे काकडी किसलेली, पाणी काढून घेतलेली, हा बटाटा बारीक बारीक चिरलेली, मिरची तुम्ही कुटून पण घेऊ शकता, जिरा पावडर, शेंगदाण्याचं कूट, तूप किंवा तेल हे तुमच्या मर्जीवर आहे, तुम्हाला काय यूज करायचं. जास्ती थंडी असेल तर तूप यूज करू नका, कारण ते घशाला नंतर त्रास देतं. त्यामुळे तुम्ही शेंगदाण्याचं तेल नक्कीच यूज करू शकता, ते उपासाला चालतं. मी तर शेंगदाण्याचं तेलच यूज करते. चला आता आपण जाऊया थालीपीठ बनवायला. हे जे सगळं साहित्य आपण घेतलं आहे, हा मी अर्ध्या वाटीचा साबुदाणा घेतला. त्यात सगळं जे आपलं सारण हवं आहे, जे जे आपल्याला सारणात हवं आहे ते प्रॉपर त्याच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. तुम्हाला हवं तसं, तुम्ही जास्त मिरची किंवा तुम्ही तिखट पण घालू शकता. ज्यांना तिखट चालतं आणि तिखट आवडतं त्यांनी तिखट घातलं तर नक्कीच घालू शकता, त्याने पण चव खूप छान येते. शेंगदाण्याचं कूट पण बऱ्याच जणांना कमी जास्त असं आवडतं, त्याप्रमाणेच तुम्ही टाकून घ्या. बटाटा जरा जास्ती घातला तर चांगलं होईल, कारण की त्याने त्याला बाइंडिंग चांगलं येतं आणि छान तो डो जो आहे तो असा व्यवस्थित तिंबला जातो. पण काकडी जरा प्रमाणात घाला आणि व्यवस्थित त्यातलं पाणी घालून घाला, कारण जर डो सैल झाला तर थालीपीठ आपली चांगली होणार नाही. असा डो आपला तयार झाला आहे. तो थोडासा टाईटच डो तयार हवा आहे. आणि कढई म्हणताल तर जाड बुडाची कढई घ्या, ज्याचं की बूड जाड आहे, कारण की थालीपीठ आहे ना जेव्हा ते गरम होतं ना त्यावेळेस एखाद्या वेळेस चिटकू शकतं खाली आणि मग जळू शकतं. त्यामुळे ज्या कढईचं बूड जाड आहे तीच कढई यूज करा.
निर्लेपची किंवा जी तेल नाही लागत म्हणजे नॉनस्टिक अशा कढया यासाठी यूज करू नका, कारण की त्या खराब पण होऊ शकतात जळून, कारण थालीपीठ नक्कीच चिटकणार. याला असे होल करून घ्या, त्यात तेल सोडा, म्हणजे ही जेव्हा आपण थालीपीठ काढणार ना, म्हणजे पलटणार, त्यावेळेस ते चिटकणार नाही, तेल असल्यामुळे ते व्यवस्थित निघून येईल. आणि असं हे जी हाय फ्लेम आहे ना ती फक्त 5 मिनटं जरा हाय ठेवा, नंतर सिम किंवा मीडियम ठेवलीत तरी चालेल, पण लक्ष ठेवा कारण की लवकर ते एका साईडने छान भाजलं जातं. भाजल्यानंतर ते उलथण्याने चांगलं पलटून घ्या आणि दुसऱ्या बाजूने पण थोडंसं खरपूस भाजू द्या, ते एक 5-10 मिनटात भाजलं जाईल. आणि इथं तयार झालं आहे आपलं खुसखुशीत काकडी आणि बटाट्याचं साबुदाण्याचं थालीपीठ. आता हे ट्राय करणार वांगमाई.
हाय.
वांगमाई, शाळेत दिवस कसा गेला?
खूप चांगला गेला. आता मी तुला ट्राय करून दाखवते.
अरे कसं झालंय?
ओ my God, खूप चांगलं आहे, मला खूप आवडलं. बाय.